दोन हजार वीस हिमालयाच्या गोठवणाऱ्या थंडीत जगाचं लक्ष जिथे जात नव्हतं तिथे भारताच्या शूर जवानांनी लिहिली आधुनिक भारताच्या इतिहासातील सर्वात वीरश्रीपूर्ण कथा गलवानची लढाई. याच गलवानच्या लढाईवर आता सलमान खानचा सिनेमा लवकरच प्रदर्शित होणार आहे. त्याचा ट्रेलर नुकताच प्रदर्शित झाला आणि त्याला अठ्ठेचाळीस तासात वीस मिलियनहून अधिक व्ह्यूज देखील मिळाले. त्यामुळे प्रदर्शनापूर्वीच गलवानबद्दल उत्सुकता निर्माण झाली आहे. त्यामुळे हे गलवान प्रकरण नेमकं काय आहे, भारत आणि चीनचे संबंध त्यामुळे कसे ताणले गेले होते, त्यावर आधारित हा सिनेमा नेमका कसा असेल, धुरंधरच्या यशानंतर प्रेक्षक गलवानला स्वीकारणार का, हेच आपण या व्हिडिओतून समजून घेऊ. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहताय karyarambh. सर्वात आधी गलवानच्या घटनेविषयी सखोल माहिती आपण समजून घेऊ. ही घटना घडली Galwan Valley लडाखमधील एल ए सी म्हणजे लाईन ऑफ ॲक्च्युअल कंट्रोल जवळ. ही जागा सामरिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाची आहे, कारण इथून चीनचा अक्साई चीन भाग आणि भारतातील दऱ्याखोऱ्यांना जोडणारे रस्ते नियंत्रित होतात. पण एक गोष्ट इथे अत्यंत महत्त्वाची आहे, ती म्हणजे भारत आणि चीनमधील अंतर राष्ट्रीय सीमारेषा या भागात निश्चित नाहीये. ब्रिटिश काळानंतर भारत आणि चीनमध्ये अनेक भागात सीमारेषेवर सहमती नाहीये. भारत म्हणतो अक्साई चीन हा आमचा भाग आहे, चीन म्हणतो तो त्यांचा भाग आहे. या सीमांकनातील गोंधळामुळे दोन देशांचे पथक अनेक वेळा एका ठिकाणी आमने सामने आलेले पाहायला मिळतात. दोन हजार तेरा, दोन हजार चौदा, दोन हजार सतरा, दोन हजार वीस अशा वेळांना चीन भारताच्या जमिनीत हळूहळू घुसखोरी करण्याचे प्रयत्न करत होता. दोन हजार वीसला तो पँगाँग लेक, गलवान, हॉट स्प्रिंग्स इत्यादी भागात तंबू आणि बांधकामं पुढे ढकलत होता. भारत याला कडाडून विरोध करत होता. जून दोन हजार वीस मध्ये दोन्ही देशांनी या भागातून सैन्य मागे घेण्याचं ठरवलं होतं. पण भारतीय सैन्याला जेव्हा कळलं की चीनने ठरल्याप्रमाणे रचना हटवलेलीच नाही, तेव्हा शांततेच्या चर्चेसाठी भारतीय पथक तिथे गेलं. पण चीनच्या सैनिकांनी अचानक हल्ला केला. दोन्ही बाजूंकडून गोळ्या न चालवता दगड, लोखंडी रॉड, काटेरी दांडके अशा साधनांनी संघर्ष झाला. या लढाईत भारताचे वीस सैनिक हुतात्मा झाले, ज्यात कर्नल संतोष बाबू यांचा समावेश होता. त्यांना मरणोपरांत महावीर चक्र या भारताच्या क्रमांक दोनच्या सर्वोच्च वीरता पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. चीनचेही अनेक सैनिक यात मारले गेले. त्यांनी कमी आकडे सांगितले, प्रत्यक्षात संख्या मात्र जास्त असल्याचं जगभरात मान्य केलं जातं. पंचेचाळीस वर्षानंतर प्रथमच भारत चीन सीमेवर इतकी जीवितहानी झाली होती. भारतानं दाखवून दिलं की भारत सीमावादात मागे हटणार नाही. त्यानंतर दोन्ही देशांमध्ये तणाव वाढला आणि मोठ्या प्रमाणावर सैन्य तैनात करण्यात आलं. नेमकं काय घडलं ते पहा. चौदा जूनची रात्र, भारत चीन तणाव चरमसीमेवर होता. एका बाजूला भारत आपल्या भूमीचे रक्षण करण्यासाठी तयार, तर दुसऱ्या बाजूला शत्रू कपटाने आपली सीमारेषा भारताच्या हद्दीत ढकलण्याचा प्रयत्न करत होता. आणि त्या रात्री सिनेमाची नाही, खरी कथा सुरू झाली.
सिनेमाच्या ट्रेलरमध्ये आपल्याला दिसतं कर्नल संतोष बाबू म्हणजे भाईजान सलमान खानच्या नेतृत्वाखालील भारतीय पथक गलवान खोऱ्यात शांततेचा मार्ग शोधण्यासाठी तयारीनं पोहोचतं, पण त्यांना तिथे दिसतं शत्रू सैन्य जे तंबू आपण हटवू असे म्हणाले होते ते त्यांनी अजून हटवलेलेच नव्हते, ते तसेच ठेवलेले होते. आणि त्यानंतर जे घडलं ते इतिहासात कोरलं गेलं. हत्यारं न वापरण्याच्या कराराच्या मर्यादेत राहून आपल्या जवानांनी छातीवर भारत लिहून लढा दिला. दोन हातांनी हातात दगड, लाकडी दांडके आणि शत्रूच्या अस्त्रांनीच त्या अंधाऱ्या दरीत प्रत्येक क्षणी मरण जवळ येऊन उभं राहिलं होतं, पण भारतीय जवानांनी पाऊल मागे घेतलं नाही. कर्नल संतोष बाबू आणि वीस भारतीय वीर शौर्याने झुंजले, बलिदान दिलं, पण चीनला दाखवून दिलं की भारताची सीमा म्हणजे मर्यादा नाही, ती आपली अस्मिता आहे. बॅटल ऑफ गलवान हा सिनेमा या शौर्याची पुनरावृत्ती करतो. आदेश पाळणारे सैनिक, उंच पर्वत, शून्याखाली असलेलं तापमान, रात्रीचा काळोख आणि त्यात भारतीय तिरंग्यासाठी प्रत्येक जवानाच्या मनात जळणारी एक ठिणगी. हा फक्त युद्धपट नाहीये, हा त्या प्रत्येक भारतीयासाठी आदरांजली आहे ज्यांनी देशासाठी सर्वस्व अर्पण केलं. सिनेमात दाखवलंय की त्या रात्री कसं प्रत्येक सैनिक आपल्या कुटुंबाच्या आठवणींना मनात ठेवून शेवटच्या श्वासापर्यंत भारतासाठी उभा राहिला. कसं या संघर्षाने संपूर्ण देश एक दिलानं पेटून उठला आणि कसं गलवानची लढाई भारतीय सेनेच्या इतिहासात अकेली पर अपराजित अशी नोंदवली गेली. हा सिनेमा त्या सत्यकथेवर आधारित आहे जी भारताच्या प्रत्येक नागरिकाच्या नसानसात अभिमान संचारते. ही कथा फक्त चीन विरोधाची नाही, ही कथा भारताच्या सिंहांची आहे, ज्यांनी सांगितलं आपल्या भूमीवर जो शत्रू पाऊल ठेवेल ते मागे घ्यायला शत्रूला आम्ही भाग पाडू. जर तुम्ही भारतावर प्रेम करता, जवानांसाठी तुमच्या मनात आदर असेल तर बॅटल ऑफ गलवान हा सिनेमा तुमच्यासाठीच आहे. ही फक्त कथा नाहीये, हे आहे एक राष्ट्रभक्तीनं प्रत्येकाचं हृदय प्रेरित करणारं सत्य. एक तर दोनशे ते सव्वा दोनशे कोटी रुपये या सिनेमाचं बजेट असल्याची चर्चा आहे. सिनेमॅटिक एक्सपिरियन्स भन्नाट व्हावा म्हणून लार्जर दॅन लाईफ सेट्स उभारण्यात आलेत. सलमान खान एका वेगळ्या रूपात आपल्याला पाहायला मिळतो, त्यात चित्रांगदा सिंग देखील बऱ्याच काळानं दिसेल. सलमानचे सततचे रोमॅन्टिक रोल्स पाहून त्याच्याकडून वेगळी अपेक्षा करत असाल तर हा सिनेमा तुमच्यासाठी आहे. शूट आउट ॲट लोखंडवाला आणि हसीना पारकर सारख्या चित्रपटाचे दिग्दर्शक अपूर्व लाखिया यांनी हा चित्रपट दिग्दर्शित केलाय. हिमेश रेशमियाचे म्युझिक आणि खुद्द सलमानच या सिनेमाची निर्मिती पाहत असल्याने सिनेमा सुपर डुपर हिट होईल अशी रिलीज आधीच खात्री वाटते. या सिनेमाकडून तुम्हाला काय अपेक्षा आहेत याविषयी कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि karyarambhवर नवे असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. karyarambh digital या आमच्या फेसबुक आणि इन्स्टा पेजला देखील फॉलो करा. धन्यवाद.